जय महाराष्ट्र, जय सनातन. बंधू आणि भगिनींनो, आज 26 जानेवारी 2026 हा दिवस आपल्यासाठी आणि आपण सर्व भारतीयांसाठी, हिंदुस्थानवासियांसाठी फार महत्त्वाचा आहे. कारण आजच्याच दिवशी 26 जानेवारी 1949 या दिवशी आपल्या देशाचे संविधानानुसार प्रजासत्ताक राज्याची स्थापना करण्यात आली. तर यामागचे कारण काय? तर पूर्वीच्या काळामध्ये, आज 150 ते 200 वर्षापूर्वी भारत हा इंग्रजांचा गुलाम झाला होता. आता तुम्ही म्हणाल की या गुलामीचा आणि प्रजासत्ताकाचा काय संबंध आणि 76 वर्ष का झाली? तर पूर्वीच्या काळामध्ये भारतामध्ये मुघल, पोर्तुगीज, डच, फ्रेंच आणि इंग्रज अशा लोकांनी भारतावर आक्रमणं केली होती. ती जवळपास 9व्या शतकापासून आक्रमणाला सुरुवात झाली होती पाश्चिमात्य देशामधून आणि तुर्कस्तान वगैरे अशा अनेक देशातील लोकांनी इराण, इराक मार्गे आपल्या भारतावर आक्रमण केले. त्यामध्ये 16व्या शतकाच्या दरम्यान तसं पाहता 1498ला भारतामध्ये कांजी मेहता यांच्यामार्फत पोर्तुगीज भारतामध्ये आले आणि हे युरोपियन व्यापारी भारतात आफ्रिका नावाच्या खंडाला वळसा घालून त्यांनी भारतामध्ये कालिकत बंदरामध्ये प्रवेश केला. त्यावेळेस कालिकतचा राजा जो होता त्याने या गोष्टीला विरोध केला, परंतु एकट्या राजाने विरोध करून भाग नव्हते. त्या काळामध्ये कालिकतच्या राजाचे सैनिकांनी, जनतेने जर विरोध केला असता तर वास्को दी गामाबरोबर आलेल्या 150 प्रवाशाबरोबर, व्यापाऱ्याबरोबर त्या ठिकाणी जो वाद झाला होता त्या वादाला जर जनतेने आणि सैनिकांनी पाठिंबा दिला असता तर भारत गुलाम झालाच नसता. आणि युरोप खंडामध्ये त्या काळामध्ये स्पर्धा सुरू झाली होती की जो ज्या भागावर जाऊन व्यापार करेल किंवा ज्या भूमीचा शोध घेईल त्याला ती भूमी त्याच्या ताब्यामध्ये, अशा पद्धतीचं त्यांनी तो कायदा निर्माण केला होता युरोपमध्ये. आणि स्पेनच्या बंदरामधून बर्लिन या ठिकाणाहून निघालेला हा वास्को दी गामा आफ्रिकेला वळसा घालून भारतामध्ये 1498 या साली त्यांनी प्रवेश केला आणि कालिकतच्या राजाबरोबर संघर्ष करून तो गोवा या ठिकाणी स्थायिक झाला आणि या ठिकाणी त्यांनी आपली राजधानी निर्माण केली. अशा प्रकारे हळूहळू एक एक व्यापारी भारतामध्ये युरोपातून येऊ लागले आणि त्याचबरोबर 16व्या शतकाच्या प्रारंभी 1605च्या दरम्यान इंग्रजांनी भारतामध्ये आगमन केलं आणि त्यांनी हळूहळू या ठिकाणचा एक एक भाग काय केला, काबीज करण्याला सुरुवात केली. परंतु इंग्रजाचे सुरुवातीच्या काळामध्ये आलेले 350 सैनिक, त्या 350 सैनिकाला जर भारतातील जनतेने किंवा कुठल्याही राज्याच्या सैनिकांनी जर विरोध केला असता तर इंग्रजसुद्धा भारतात टिकले नसते. केवळ आपल्या आपसातील वैरामुळे काय झालं की आपसामध्ये जे वैर होते, राजस्थान, त्याच्यानंतर दिल्ली या ठिकाणच्या राज्यामध्ये जे वैर होतं किंवा हैदराबाद, महाराष्ट्र या ठिकाणच्या राज्यामध्ये जी एकमेकाशी वैर होती, ह्या लोकांनी काय केलं, आपसामधल्या भांडणामध्ये इतरांचा फायदा. मी मागच सांगितलं आहे की दोघाच्या भांडणामध्ये तिसऱ्याचा लाभ होतो. काय असतं, दोन व्यक्ती भांडतायत तर तिसऱ्याचा लाभ होतो. तुम्हाला पूर्वीच्या काळातील मांजर आणि बोक्याच्या भांडणामधली गोष्ट माहीतच असेल. मी तुम्हाला सांगतो, पूर्वीच्या काळी काय व्हायचं की एका जंगलामध्ये दोन मांजरं राहायची, पण ते मांजरं कधी कधी गावामध्ये पण यायची. मग गावामध्ये येता येता काय होतं की त्यांना एका घरामध्ये खव्याचा असा मोठाच्या मोठा गोळा सापडतो. आता सापडतो तर त्या दोन्ही मांजरामध्ये वाद सुरू होतो. तो म्हणतो सुरुवातीला मला सापडला, हा म्हणतो, दुसरा म्हणतो मला सापडला. दोघाचा त्या ठिकाणी वाद सुरू होतो. वाद सुरू झाल्यानंतर त्यांच्यामध्ये मोठमोठ्याने त्यांची भांडणं सुरू होतात की बुवा हा गोळा मला सापडला, या गोळ्यावर माझाच अधिकार आहे. दुसरा बोका म्हणतो या गोळ्या मी अगोदर पाहिला, या गोळ्यावर माझाच अधिकार आहे. मग झाडावरती एक माकड बसलेलं असतं, ते पाहतं म्हणे यार यांचा तर वाद चालू आहे, म्हणे आपण काहीतरी डोकं लावायला पाहिजे. मग ते डोकं लावतं, ते म्हणे तुमचा वाद काय आहे म्हणे, नाही म्हणे बाबा हा गोळा म्हणे लोण्याचा अगोदर आम्हीच पाहिला म्हणे, आणि ह्या लोण्याच्या गोळ्यावर पहिला म्हणतो माझा अधिकार आहे, दुसरा म्हणतो नाही नाही मी अगोदर पाहिला माझा अधिकार आहे. मग असा वाद सुरू झाल्यानंतर हा माकड काय करतो, गावामध्ये जाऊन एका किराणा दुकानदाराकडून एक तराजू आणतो, चोरून चोरून म्हणा उचलून म्हणा आणतो, आणि दोन्हीकडे ते लोणीच्या गोळ्याचा काय करतो अर्धा अर्धा भाग दोन्ही पारड्यामध्ये टाकतो आणि जिकडा भाग खाली जाईल त्यातला थोडा थोडा गोळा काढून खायला सुरुवात करतो. ते म्हणतो आता काय होईल की दोन्ही समान व्हायला पाहिजे ना, मी तुम्हाला वाटून देतो. काय करा म्हणे, मी तुमची मध्यस्थी करतो म्हणे, तुम्हाला वाटून देतो. मग काय करतो, उजवीकडचं पारडं खाली गेलं की त्याच्यामधला थोडा लोण्याचा गोळा काढतो, स्वतः खातो. मग डावीकडचं पारडं खाली जायला लागतं, मग डावीकडचं लोण्याचा गोळा काढतो, स्वतः खातो, परत उजवीकडचं पारडं खाली जातं. असं करता करता काय होतं की ते पूर्णची पूर्ण लोणी हा माकड खाऊन टाकतो. आणि या ठिकाणी या दोन्ही मांजराचा वाद या ठिकाणी संपून जातो, कारण लाभ तिसऱ्याचाच होऊन गेलेला असतो. तशा प्रकारे या प्रत्येक राज्यामध्ये आपापसातल्या वैरामुळे काय होतं की बाहेरच्या शत्रूचा फायदा होतो. सुरुवातीला राजपुतानेमध्ये वाद सुरू होते, जसे की पृथ्वीराज आणि संयोगिताचे वडील जयचंद यांच्यामध्ये, आणि त्यांच्या वादाचा फायदा मुघल घेतात. तुर्कस्तानमधले मुघल जयचंदाला मदत करतात आणि महाराजा पृथ्वीराज चौहान यांना हरवतात. अशा प्रकारची ही घटना प्रत्येक वेळेस होते आणि त्या घटनेचा फायदा प्रत्येक वेळेस प्रत्येक परकीय घेतो. मग इंग्रज असो, पोर्तुगीज असो, डच असो, फ्रेंच असो, सगळ्यांनी फायदा घेतलेला आहे. परंतु सगळ्यात जास्त गैरफायदा इंग्रजांनी घेतला. त्यांनी काय केलं की भारताला गुलाम बनवलं. कशामुळे? की ह्या आपसातल्या दुहीमुळे, आपसातल्या वादामुळे त्यांनी भारतीयांना गुलाम बनवलं. जवळपास 150 ते 200 वर्षे त्यांनी भारतीयांना गुलाम बनवलं. आणि याच गुलामीतून सुटका मिळवण्यासाठी आता काल हा जो इतिहास आहे, मागचा इतिहास सांगणं गरजेचं काय आहे किंवा 26 जानेवारी किंवा 15 ऑगस्ट का साजरा केला जातो याचं महत्त्व कळायला पाहिजे ना. आपली येणारी जी नवीन पिढी आहे किंवा वर्तमान जी पिढी आहे त्यांना त्याचं महत्त्व कळायला पाहिजे ना. काल एक जणाचा मला फोन आला, म्हणे बाबा तुमचे व्हिडिओ आम्ही पाहतो म्हणे, पण तुमच्या व्हिडिओमध्ये असं तिखट मसाला वगैरे काही नसतो. अरे मसाला लावण्याचा पदार्थ नाही आहे हा व्हिडिओ, आपली संस्कृती जपण्याचा व्हिडिओ आहे. माहिती जी सांगतो मी ती कशासाठी सांगतो की आपली संस्कृती आपल्या पिढीने, वर्तमान पिढीने आणि येणाऱ्या भविष्यातील नवीन पिढीने त्या इतिहासाचं जतन करावं, त्या संस्कृतीचं जतन करणं हे गरजेचं आहे. तिथं तिखट मीठ लावायला मी काय पत्रकार थोडी. ज्यांना व्यवसाय करायचा आहे ते तिखट मीठ लावून व्यवसाय करत आहेत, मला व्यवसाय करायची गरज नाही ना. म्हणे तुमचे व्हिडिओ बघितले म्हणे, पण त्याला असं म्हणजे चटपटीतपणा नाही. आता ते खायचा विषय आहे का चटपटीत म्हणजे? त्याला असं म्हणजे चवदार पाहिजे म्हणे. आता तो खाण्याचा विषय आहे का काय मला काही कळतच नाही. इतिहास काय असतो की आपल्या येणाऱ्या पिढीला आपला मागचा इतिहास कळणं गरजेचं आहे. आपल्या पूर्वजांनी काय केलंय, माझ्या आजोबांनी काय केलं, माझ्या वडिलांनी काय केलं, माझ्या पंजोबांनी काय केलंय, या देशातल्या जनतेने जे महान महान पुरुष होऊन गेले त्यांनी काय केलंय, ह्याचा इतिहास कळणं गरजेचं आहे. त्याला तिखट मिठाचा विषयच नाही ना. काही तिखट मीठ लावून सांगायचं, चटपट मसाला लावून, तर ते अर्थ नाही त्या गोष्टीला. इतिहास इतिहास असतो. अव्वाच्या सव्वा 8 हात लाकूड 9 हात ढिलपी काढायची, त्याचा उपयोग झाला पाहिजे ना त्या ढिलपीचा. जॉईंट दिल्यानंतर ती तुटणार की नाही? काय लॉजिक लावतील लोक काही कळतच नाही मला. म्हणजे अर्थाचा अनर्थ कुठल्या कुठं, हा का व्यवसाय आहे का? आपली संस्कृती, आपला इतिहास, आपली, आणि मी प्रत्येक वेळेस काय सांगतो की इतिहासाची विखुरलेली पाने एकत्र करण्याचं काम मी माझ्या परीनं करतोय, ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय, ती गोष्ट वेगळी आहे.
ठीक आहे, जाऊ द्या, आपल्याला त्या बाकीच्या गोष्टीशी घेणं नाही. तिखट मीठ ज्यांना लावायचं आहे, ज्यांना व्यवसाय करायचा ते व्यवसाय करतील, पैसा कमवतील. पण माझं म्हणणं आहे, इतिहास चुकीचा मांडू नका, संस्कृती चुकीची समाजासमोर मांडू नका. तुम्ही पत्रकार असाल, काय जे काही असाल, तुम्ही टीव्हीवर मीडियामार्फत व्हिडिओ करताल वगैरे सगळ्या गोष्टी, परंतु समाजासमोर येणाऱ्या पिढीसमोर चुकीचा इतिहास जायला नको. आणि मग ह्या लोकांनी काय केलं की 150 ते 200 वर्ष आपल्या देशावर गुलामगिरी लादली, आपल्या लोकांना गुलाम बनवले. आणि ह्या ब्रिटिश, पोर्तुगीज, डच, फ्रेंच यांच्यापासून स्वातंत्र्य मिळवण्यासाठी, सुटका मिळवण्यासाठी आपल्या हजारो तरुण मुला मुलींनी, स्त्रियांनी, पुरुषांनी, आबाल वृद्ध या सर्वांनी कष्ट घेतले, मेहनत घेतली, स्वतःचं बलिदान दिलं. त्याच्यामध्ये अनेक क्रांतीवीर असतील. आता ज्यांची नावं मला माहीत नाहीत, ज्यांची माहीत आहेत त्यांची नावं मी सहज या ठिकाणी सांगू शकतो. बापू गेनू असतील महाराष्ट्रातील, कान्हेरे बंधू असतील, चाफेकर बंधू असतील, सावरकर असतील, त्याच्यानंतर सुभाषचंद्र बोस असतील, लोकमान्य टिळक असतील, त्याच्यानंतर बंगालमध्ये स्वामी विवेकानंद असतील. यांनीसुद्धा आपल्या परीने धार्मिकरित्या भारतीय संस्कृती अमेरिकेसारख्या देशामध्ये जाऊन जपली, तिचं महत्त्व सांगितलं भारतीय संस्कृतीचं. म्हणजे यांनी काय केलं, प्रत्येकाने आपापल्या परीनं संघर्ष केला, काय केलं, लढा दिला. आणि हे म्हणतात त्याला तिखट मीठ लावून असं फ्राय करून समाजासमोर मांडा. ते फ्राय करण्याच्या गोष्टी आहेत का, तिखट मीठ लावायच्या गोष्टी आहेत का? अर्थाचा अनर्थ करायचा आणि समाजासमोर विचित्र प्रकारचा इतिहास मांडायचा, कसं शक्य आहे? बरोबर वाटतं का तुम्हाला त्या गोष्टी? आणि मग काय झालं की अशा अनेक लोकांनी जालियनवाला बाग हत्याकांडामध्ये हजारो भारतीयांनी आपले बलिदान दिले. लाला लजपतराय असतील, चंद्रशेखर आझाद असतील, भगतसिंग असतील, राजगुरू असतील, सुखदेव असतील, ज्यांनी ज्यांनी बलिदान दिलं. आता मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की एवढे नावं जे पडद्यामागचे काही आहेत, ज्यांनी प्रयत्न केले या क्रांतिकारकांना भाकरी, जेवण वगैरे पुरवलं, हे लोकंसुद्धा एक क्रांतिकारक आहेत.
जे पडद्यामागचे म्हणता येतील अशा लोकांची सुद्धा नावं, म्हणजे अगणित लोकांनी स्वतःचं बलिदान त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि तेवढ्या लोकांच्या बलिदानानंतर 15 ऑगस्ट 1947ला स्वातंत्र्य इंग्रजांच्या हातून मिळवताना अनेकांनी खूप प्रकारे प्रयत्न केले. त्याच्यामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू असतील, महात्मा गांधी असतील, यांच्या परीने प्रत्येकाने आपापल्या परीने कार्य केलेलं आहे. आता काही इतिहासकारांनी वेगवेगळे स्वरूप मांडलेलं आहे की बाबा फलानीने असं केलं, बिस्तानीने तसं केलं, त्यांच्याकडं दया अर्ज कोण करत नाही, याचना कोण करत नाही, सगळेच जण करतात. आजही राष्ट्रपतीकडे दया अर्ज केला जातो की बाबा माझ्याकडून चूक झाली वगैरे, मला क्षमा करा, मला याच्यामधून या सजेमधून जी फाशीची शिक्षा असेल त्याच्यातून मुक्ती मिळण्यात यावी, माझ्या सजेमध्ये कमतरता करण्यात यावी, सजा माफ करण्यात यावी, अशा अनेक प्रकारचे अर्ज आजही अनेक कैदी करत आहेत. मग त्याच्यामध्ये सुभाषबाबूंनी अर्ज केला काय, सावरकरांनी अर्ज केला काय, पंडित नेहरूंनी अर्ज केला काय, किंवा महात्मा गांधींनी अर्ज केला काय, कोणी जरी अर्ज केला आहे तर ते वावगं काहीच नाही आहे. पण इथं अर्थाचा अनर्थ करून लोक असं म्हणजे समाजासमोर एखाद्याचं पात्रच विद्रूप करण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि माझं म्हणणं आहे ते नको व्हायला. जी सत्य परिस्थिती आहे, आता आपण प्रत्येकजण त्या काळामध्ये तर नव्हतो, परंतु कोणीतरी त्या काळामध्ये इतिहास लिहिलेला असेल त्याचा तरी विपर्यास करू नका ना. आणि मग अशा काळामध्ये सर्वजणांनी मिळून काय केलं की इंग्रज सरकारविरुद्ध उठाव केला. त्याच्यामध्ये 1857चा उठाव असेल, नाना फडणवीस असतील, तात्या टोपे असतील, राणी लक्ष्मीबाई असतील, अनेक क्रांतिकारकांनी आपापल्या परीने उठाव केले. प्रत्येकाने वेगवेगळ्या स्वरूपामध्ये क्रांतिकारी सशस्त्र उठाव केले. पण सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस इंग्रजांनी भारतामध्ये सुरुवात केली, अनेक राजे रजवाड्यांना कैद केले, त्यावेळेस लोकांनी त्यांचं टाळ्या वाजून स्वागत करायला नव्हतं पाहिजे. त्याच वेळेस सर्वसामान्य जनतेने जर हातामध्ये दगडं घेऊन फेकले असते तर हे 350 आलेले इंग्रज भारतातून केव्हाच परत गेले असते. आणि प्रत्येक वेळेस अशा घटना होऊ नयेत हा दृष्टिकोन समोर ठेवून मी आजही म्हणतो की आपापसामध्ये वाद करण्यापेक्षा, एकमेकावर शिंतोडे चिखल फेकण्यापेक्षा एकीने जर आज आपण वागलो तर परकीय आपल्याकडे वटारून सुद्धा बघू शकत नाही. आणि आज परत ती स्थिती निर्माण होत चाललेली आहे की वेगवेगळ्या संघटना एकमेकाच्या विरोधामध्ये उभा राहिलेल्या आहेत आणि जेणेकरून भविष्यामध्ये फार मोठी म्हणजे सामना करावा लागणार आहे. माझं म्हणणं आहे, सर्वांनी एक व्हायला पाहिजे, एकीनं राहायला पाहिजे आणि जोपर्यंत हा वाद एकमेकामध्ये मिटणार नाही, कोणी उठतो अमकी संघटना, दुसरा उठतो तमकी संघटना, म्हणजे ह्या वेगवेगळ्या संघटनामध्ये काय झालं आहे की भारताच्या चारी बाजूने वेगवेगळ्या स्वरूपाच्या संघटना निर्माण झाल्यात, यांच्यात वाद निर्माण झालेत आणि पूर्वीच्या काळामध्ये याच गोष्टीचा इंग्रजांनी फायदा घेतला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये असा वाद नव्हता, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर अनेक जाती इंग्रजांनी भारतामध्ये निर्माण केल्या. 1931चा सर्वे बघा, त्या 31च्या सर्वेमध्ये सुरुवातीला 4147 जातीचा उल्लेख आहे, परंतु त्या अगोदर त्यांनी 1864मध्ये जी जनगणना केलेली इंग्रजांनी, त्याच्यामध्ये जातीचा उल्लेखच त्यांनी होऊ दिला नाही आणि त्यांना त्या जाती सापडल्या नसल्यामुळे त्यांना ती जनगणना त्यांनी उघड केली नाही. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि माझे एवढेच म्हणणे आहे की आपण सर्वांनी जोपर्यंत पूर्वीचा इतिहास आठवून एकीने जर समजा एकीने जर राहिलो तर आपल्याला कुठल्याही प्रकारची भीती राहणार नाही. परंतु आपापसात पूर्वीसारखेच जर वाद केले, भांडत राहिलो, मी अमक्या जातीचा, तो तमक्या जातीचा, तो फलाण्या जातीचा, हा ढिमक्या जातीचा, तो अमुक जातीचा, तर भविष्यामध्ये परत एकदा फार मोठे संकट येऊ शकते. आणि गेली 76 वर्षे आपण बिनधोकपणे, निर्विवादपणे स्वातंत्र्याचा दरवर्षी झेंडा फडकवत असतो. त्याच अनुषंगाने आजचा हा दिवस आपण इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाल्याचा आणि स्वतंत्र राज्य स्थापन केल्याचा उत्सव म्हणून प्रजासत्ताक दिन हा साजरा करतो. जरी आपल्याला या गोष्टीचा अभिमान असायला पाहिजे की आज आपण प्रजासत्ताक, जागतिक लेवलला प्रजासत्ताक लोकशाही असलेला जगातील सर्वात मोठा देश भारत हा आहे, हिंदुस्थान हा आहे, असे म्हणायला हरकत नाही. आपल्या आजूबाजूला आजही काही हुकुमशाही सुरू आहेत, काही राजकीय सत्ता सुरू आहेत, काही मिलिटरी सत्ता सुरू आहेत, काही ठिकाणी हुकुमशाही आहे, काही ठिकाणी जे काय असेल ते, परंतु जगातील सर्वात मोठा लोकशाही देश आहे. आपल्याला या लोकशाही देशाचा अभिमान असायला पाहिजे. हजारो वर्षापासून भारत हा लोकशाही गणतंत्र राज्य म्हणून पूर्वीपासून प्रसिद्ध आहे. 16 जनपदसुद्धा त्याच पद्धतीचे होते. तुम्ही मागील इतिहास बघा, मागील इतिहासानुसार तुमच्या लक्षात येईल. भारत पूर्वीही लोकशाही पद्धतीचा होता, आजही लोकशाही पद्धतीचा आहे आणि भविष्यातही तो लोकशाही पद्धतीचा राहील अशी आपण प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सनातन. धन्यवाद.